Hi hello guys, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आम्ही खेळत आहोत सापशिडी. हे बघा आदिती आणि हा सार्थक.
हाय हाय
मग आता हे बघा गेम सापशिडीचा. आता आम्ही तिघं पण खेळणार आहे. चला आता आपण बघूया. चला आता आपला गेम स्टार्ट करूया. हे बघा सापशिडी आहेत.
गाईज, हे बघा, ही माझ्या भावाची गोटी आहे आणि ही माझी कवडी आहे आणि ही मम्मीची कवडी आहे.
ही ही लाल कोणाची आहे?
माझी.
लाल सार्थकची आणि ही निळी माझी आणि ही ग्रीन आदितीची.
माझी.
मग आता चला आदिती ही बघा स्टार्ट.
स्टार्ट करूया. गाईज, पहिला जो डायन आहे तो माझ्यापासून स्टार्ट होणार आहे.
हां हां चल स्टार्ट. किती पडले?
सहा
सहा. चालो सहा पा
सहा तीन तीन
सहा तीन. हां चालो.
one two three four five six.
सिक्सने शिडी चढली.
नाही, कंटिन्यू होईल ना. One two three
हां शिडीचा डाय खेळ. आता सार्थक आणि मी बाहेर आहे.
one
किती पडले? वन.
one.
आता सार्थक खेळतो, तू खेळ तू खेळ, मग तुझ्यानंतर मी खेळते.
तुझी काय? Five.
किती?
One two three four five
Five.
हां आता माझी डाय.
four one two three four.
हां
Guys, mummy माझ्या भावाच्या मागच आहे. ह्याच्यामध्ये कुणाला आपण मारू नाही शकत. एकत्र जुट मध्ये जुट नाही, एकत्र राहू शकतो.
राहू शकतोय नाही, साप चावू शकतोय, शिडी चढू शकतोय.
हा पण काय शिडी चढली भाई साहब, डायरेक्ट नाईन्टी वन वर आली.
शिडी चढली.
नाही, टू थर्टी वन
हां
four one two three four
बघा आदिती किती वर पोचली. आता सार्थकला किती पडले?
One, two, three.
Three पडले त्याला.
माझी दे, माझी डाय. आता मला किती पडले?
Four.
four.
One, two, three,
guys, माझी मम्मी माझ्या भावासंग आहे आता.
one, two, three. Guys, हिला साप चालला.
<laughs> आदितीला साप चावला.
<laughs> ठीक आहे गाईज, तरी पण यांच्या पुढंच आहे मी.
आता आदिती पण खाली आली ट्वेल्व नंबरवर.
वन. आता मम्मीची डाव.
माझी डाय माझी डाय गुल करतेस काय?
नाही.
Two
किती आले?
Two
two
two one two sixteen
to. आता सार्थकची डाय.
four.
one two three four.
मम्मीची डाव हे घे मम्मी.
Three two three.
Three. Mummy दादा संगच आहे. Three one two three three शिडी.
आधी ती शिडी चढायला लागली फटाफट.
वन खेळ.
अरे वन
आता सार्थकला किती पडलं?
वन.
one
One
mummy तुझी नाही. Three one two three
one two three.
six one two three four five six.
one
Oh my God.
अजून साप चावला आदिती?
हा हा
हा, सापाच्या शेपटीपाशी आलीस का?
हो.
two
one two. Mummy तुझ्या पुढं.
three one two three. हे मम्मीची डाव
माझा डाय
अरे सॉरी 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 सॉरी.
आहे.
माझा डायगोल करतीस?
वन.
मम्मी आपण तिघं
मम्मी आपण तिघं एकच संघ आहे. वन शिडी टिंग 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 टिंग. मम्मी सारखा काहीच मला आवाज काढायला येत नाही. Two one two
to.
तर माझी बारी. मला पण वन टू.
टू. हे
ए रे तू खेळते.
अरे मग
Three.
One two three. Guys mummy
आई साप.
आ, मी पण शिडी चढली. अरे वा, एटी टूची शिडी चढली मी.
मम्मी किती मोठी शिडी चढली.
आता किती आले
Five five
five. One two three four five. वाचली
बघ बाबा, साप बीप नाही ना चावायला?
mummy सापच नाही. Six one two three
One two three four five six.
six five one two three four five.
One two three four five.
Guys आता कुठला साप चावला नाही.
One six.
Six
One two three four five six.
आता माझी डाव, सिक्सची डाव.
सिक्सची डाव. Two
to.
दोन्ही शिडी.
वन टू टूनी शिडीची डाव.
अरे वा, सार्थक शिडी चढला.
वन
वन वन नंबर शिडी.
अरे वा, आता सार्थक जितायला लागला वाटतं.
Four one two three four.
हा, वाचला. आता साप चावला असता. मला किती आले?
two two
One two.
आ, साप चावला.
Mummy पण आदिती सोबत आहे.
two one two
one two. माझी बारी.
आता मला किती पडतंय काय माहित.
two.
To.
साप चावला ये.
मी पण तुमच्या तिघांसोबतच आलो परत.
चावला साप?
हा
हा ही वाला
मोठावाला का छोटावाला आहे?
हा ग्रीन वाला.
मोठा.
हा,
मम्मी खेळ.
Three one two three.
three.
Mummy शिडी चढली.
अरे वा, मी शिडी चढली.
आई सहा मम्मी.
मी वर गेले आता.
Six
Six.
Six दे, सिक्सचा डाव दे.
One two three four five six.
five.
साप चावला.
चावला.
हा सिक्स
आधी तिच्या संग आली.
दादा संग आलीस, आता माया संग आली.
वन. आता आदित्य सोबत.
Two.
Two.
अरे mummy
अरे one two
four four one two three four.
five ए four.
One two three four.
आता कोणाची डाय आहे?
मम्मी तुझी डाय.
तुझी
हा, आता माझी
गाईस खूप मज्जा येते ह्याच्यामध्ये.
six
six.
Direct six.
one two three four five six. साप
Mummy खाली.
ए थांब, सिक्स शिडी चढू दे, थांब. साप कशाला
अरे साप
अरे सिक्स साप
चावतोय?
चावला.
चावला.
साप चावला. अरे बापरे.
हा
आता डाय काय सिक्सची? Three.
One two three.
mummy शिडी.
अरे वा, मी शिडी चढली.
हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
ए मग
क्या
आता किती पडले?
Four
Four one
Four.
one two three four.
Two three four.
yes.
अरे बापरे,
Direct दोन नंबर वर साप पोचली.
अरे बापरे, <laughs> टू नंबरवर आली डायरेक्ट.
गाईज थ्री वन नाही वन टू थ्री. गाईज मला ना जास्त पडायला.
आता सार्थकचं काय आलंय?
Four one four.
one two three four. मी तर वाचलो.
मम्मी डायरेक्ट दोन वर आलीस तू.
मम्मीची
दुसऱ्या नंबर
आता मला किती पडते काय माहिती.
वन
किती?
वन
एक
अरे वनच आला.
three
three
three.
one two three. माझी बारी.
आदितीला थ्री आला. तर सार्थकला किती येते?
five
किती?
One two three four five.
five
आता मम्मीची बारी.
one. Mummy वनच पाहिजे.
अरे बापरे, मी वन वनच. मी साप आता चावून मी खाली आली ना. आता हळूहळू मी वर येणार.
वन. ही वाढली शिडी. आई साप.
Please two two guys he to नाही लागल साप चावले.
ए मोठा साप चावला. आता डायरेक्ट फोर्टीन वर,
चौदा कशाची शिडी
शिडीची डाव.
शेपटावर, सापाच्या शेपटीवर खाली डायरेक्ट.
साप चावला ना. माझी बारी आता.
आता सार्थकला किती येतात बघूया.
Three one two three.
Three two three. आता माझी डाव.
अरे
आधी तिथे माझा डाव आहे. तर मला किती आले?
Three
three.
Three.
One two three ना शिडी.
हा, मी शिडी चढली.
माझ्या पुढं गेली. टू.
किती?
शिडी.
वन टू परत शिडी.
अरे वा, अजून शिडी चढली मी. आता बघू किती येतंय.
One five six.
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 One two three four five six.
आ साप चावला
मम्मीच्या लाईनीत आले.
मम्मी तू माझ्या लाईनीत आलीस.
मला, साप चावला. मी परत खाली आली.
Six one two three four five six.
आता अजून किती येते बघूया.
Three
three.
One two three.
आता आदितीचा डाव.
थ्री तो होते ना. One two three
आता सार्थक बघूया किती पाडतोय.
Five one two three four five
आता माझे डाव.
mummy घे.
six.
Six.
One two three four five six.
Mummy तू सिक्स मारतीयस.
सिक्स आणि किती?
Two
Two दोन three one two three
to.
four
four
four ना one two three four
mummy six.
six.
हा खूप भारी गेम असतोय.
One two three four five six.
शिडी पण चढायचा असतोय आणि साप
खेळ.
आणि साप पण चावतात.
पण चावून डायरेक्ट खाली येत असतोय आपण.
टू टू ना परत शिडी मम्मी माझ्या इथं आलीस.
आली.
बाई साप मीच खाली आहे.
हे हेच तर मजा असते सापशिडीची, मजा येते.
Three one two three
आता आदितीला किती पडले?
one two three.
तीन पडले.
आदिती खालीच आहे.
Guys मला काय काय करायला लागलं. Three one two three.
सार्थकला किती आले?
मी पण मम्मी सोबत आहे.
सोबतच आहे आता आपण दोघं.
एक
आता मला किती आले?
दोन दोन वाचले.
दोन.
छोटा साप होता.
हा
वन. अरे शी.
अरे इथं इथं येणार मम्मी आणि इथंच आहे ना. Six one two three four five six.
Three four five six.
हा साप चावला.
Direct दोन number.
टू नंबरचा साप चावला. बापरे, मोठा साप होता.
Okay five
One two three four five. Aditya आलं.
अजून शिडी चढला. हा
Four one two three four.
four
आता माझा डाव.
हे वन
वन. साप चावला नाही ना?
नाही वन आलं.
one
आदितीला पण वनच आला.
मला पण one
सार्थकला किती येते बघूया.
four
four.
Four
one two three four
Guys हा गेम खूप इंटरेस्टिंग आहे.
four one two three four.
four.
Mummy वाचली.
अरे मी
अरे तुझी
आता आदितीच
three one two three शिडी
शिडी.
शिडी चढली. आदिती शिडी चढली. आता double
three one two
one two
two Three.
three.
माझी बारी.
Guys खूप मज्जा येते याच्यात.
टू वन टू ना गाईज मला शिडी इथं होतो आणि वन आणि टू.
कुठं कुठं कुठलीच शिडी चढलास? हा हा
आता गाईज अजून थ्री टू
आता किती आले?
टू टू साप चावला.
यार.
आ साप चावला. सापाच्या शेपटीपाशी आला.
मम्मी हे घे.
आता मला किती आले?
Five
Five.
One two three four five.
Six. पुढे माझी गोटी.
One two three four five six.
Six ना शिडी.
मम्मीच्या पुढे आली.
Three one two three guys, ninety nine वर आली.
one two three. आता फक्त आदितीला वनच पाहिजे.
एवढा साप चावला तरी.
Three, one two three. Guys, मी पण वर आलो शिडी.
आता आम्ही तिघं पण वर आलोय.
टू.
आता बघूया मोठा साप तिघांपैकी कोणाला चावतोय.
आता बघ, मम्मी तर पुढे गेले, मला
फाय.
फाय.
मम्मीला one two three four five.
कोण नाही चावू शकत. Mummy
वाचली मी.
वाचली.
वाचली.
हा, आता आदितीला किती आलाय?
थ्री थ्री
थ्री.
Five.
सार्थकला किती आलाय?
One two three four five.
Five.
चावला.
चावला साप, आला खाली. आता मला किती पडले?
मम्मी थ्री तीन.
One two. Mummy जिंकली गाईस.
हा, मी जितली.
आता मी बघू मला.
आता ह्या दोघांमध्ये टाय आहे.
गाईज, मी पण जिंकली. सा- माझा भाऊ हरला.
हा हारला, हारलाय सार्थक.
ये लूजर लूजर.
One two three.
Aditi जितली.
पण मी काय शिडी चढलो.
गाईज, माझी मम्मी फर्स्ट आहे, मी सेकंड इयर, माझा भाऊ थर्ड.
हा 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 मग अशा पद्धतीनं आमचा सापशिडीचा गेम झालाय.
आउट झाला आहे. तर आवडले असल्यास गाईज,
फ्लॅश
लाईक
लाईक
करा.
करा, शेअर करा, कमेंट करा.
करा, शेअर करा, कमेंट करा.
धन्यवाद.
बाय.